इथे. अ, नमस्कार, बखर लाईव्हच्या आठव्या लाईव्हच्या सेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. अ, आजचा अ, म्हणजे हा जो चर्चासत्र आपण करतोय त्या चर्चासत्राचा मुख्य विषयच आपण घेतोय की महायुतीच्या विजयाची पाच कारणं काय असणार आहेत. कारण जे चित्र स्पष्ट झालंय महाराष्ट्रात ते जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर, अ, दोनशे एकोणतीस जागांवर महायुती अ, आघाडीवर आहे आणि अ, माविया चोपन्न जा चोपन्न जागांवर आणि पाच इतर आहे, म्हणजे जवळपास अ, महावि महायुतीचं सरकार अ, येत आहे असं स्पष्ट झालंय. तिन्ही अ, महायुतीच्या मुख्य नेत्यांची पत्रकार परिषद पण पार पडली. भाजप इथं सगळ्यात मोठा पक्ष ठरला, एकशे पस्तीस जागांवर भाजप, त्यानंतर शिंदेची शिवसेना अ, प- प- छप्पन्न जागांवर, अजित पवार एक्केचाळीस जागांवर, काँग्रेस एकवीस, ठाकरे सेना सतरा आणि शरद पवारांना चौदा जागा मिळताना महाराष्ट्रात दिसत आहेत. मुळात महायुतीच्या पाच अ, कारणांची अ, नेमकी काय कारण आहेत विजयांची, या विषयावर बोलायला विनायक आंबेकर अ, भाजपा प्रवक अ, भाजप प्रदेश प्रवक्ते आपल्या सोबत आहेत आणि ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे भाजपा प्रदेश प्रभारी लीगल सेलचे अ, सर आज आपल्यासोबत आहेत आणि सकाळपासून बखर लाईव्हचे संपादक उमेश घोंगडे सर पण आहेत. तुमचा तिघांनाही माझा प्रश्न असेल, पण सगळ्यात आधी मी विनायक आंबेकर सरांकडे जाते. सर, मुळात महायुतीला हे एवढं सगळं मोठं यश मिळताना दिसतंय, कसं पाहता या यशाकडे आणि नेमकी पाच कारणं तुमच्या दृष्टीने काय वाटतात?
पहिलं तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे जे यश आहे हा जनतेने दिलेला सकारात्मक कौल आहे. आणि आपण बऱ्याच वेळेला इलेक्शन जवळ आली किंवा इलेक्शनच्या निकालांचा विचार करताना इन्कम्बन्सी आणि अँटी इन्कम्बन्सी असा विचार करतो, तर ही प्रो इन्कम्बन्सी आहे असं माझं मत आहे. त्यामुळे पहिलं कारण आहे ही प्रो इन्कम्बन्सी आहे. आता प्रो इन्कम्बन्सी केव्हा होते, तर जनतेला एखाद्या सरकारचं काम, एखाद्या सरकारची धोरणं, एखाद्या सरकारचा कार्यकाळ जर पसंत आला तरच ही प्रो इन्कम्बन्सी होत असते. आणि त्यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे युती सरकारचं काम आणि दोन हजार बावीसपासून महायुती सरकारचं काम, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार हे सुद्धा नंतर दोन हजार तेवीस साली सामील झाले. या तिघांनी म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनी मिळून केलेली जी कामं आहेत त्याला जनतेने दिलेला हा पाठिंबा आहे किंवा समर्थन आहे मोठ्या प्रमाणावरचं असं मी समजतो. दुसरा एक जो याच्यामधली आपण पाच कारणं विचारली, त्यामुळे मी दुसरं कारण असं सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा विकास हा एक मोठा प्रश्न आपल्या महाराष्ट्रापुढे आहे. महाराष्ट्र हे तसं देशातलं देशाच्या जी डी पीमध्ये साधारणतः सर्वात मोठी आणि साधारणतः तेरा ते पंधरा टक्के कॉन्ट्रीब्युशन करणारं राज्य आहे. महाराष्ट्र हे पहिल्यापासून विकसित राज्य म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राची मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. या महाराष्ट्रामध्ये जर विकास कार्य नीट झालं तर महाराष्ट्र पुढे जाईल हे महाराष्ट्रीय जनतेला माहिती आहे.
आणि या इच्छेपोटी की बाबा आपला महाराष्ट्राचा विकास होत राहावा आणि हा विकास कोण करू इच्छितो हे महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलं की देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचा इन्फ्रामॅन किंवा विकास पुरुष असं म्हणायला हरकत नाही अशी पसंती जनतेने दिली, हे मला दुसरं कारण वाटतं. तिसरं जे एक कारण आहे ते बऱ्याच प्रकारे आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस साली महायुतीला मतदारांनी कौल देऊन सुद्धा आपण एका व्यक्तीच्या हट्टापायी हा कौल नाकारून महायुतीचं स युतीचं सरकार बनलं नाही हे आपण पाहिलं. आणि त्याच्यामागे जे एक महाराष्ट्रातले जुने राज्यकर्ते होते ज्यांनी त्या एका व्यक्तीच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण केली पदाची आणि त्याला भुलवून त्यांनी महायुतीला किंवा युतीला मिळालेला कौल टाळून एक वेगळ्या प्रकारचं सरकार केलं होतं. एका अर्थाने जनतेने त्याच्यावरची नापसंती, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने युतीला दोन हजार एकोणीस साली स्पष्ट कौल दिला होता, परंतु तो कौल नाकारून कुणीतरी त्या कौलाचा अनादर केला हे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात गेली पाच वर्ष असावं असं मला या निमित्ताने वाटतंय. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेल्या कौलाचा केलेला अनादर हे तिसरं महत्त्वाचं कारण आहे असं मला वाटतं. आपण जर पाहिलं असेल तर या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन मुख्यमंत्री आणि चार उपमुख्यमंत्री झाले. आता आपण पहाटेचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी याची भरपूर चेष्टा झालेली पण ऐकली, पण त्यामागची खरी कारणं कोण होती आणि तो पहाटेचा शपथविधी कुठल्या नेत्याच्या संमतीने झाला होता, पण ज्यांनी नंतर त्या अजितदादांच्या पायाखालची चादर ओढून घेतली ते पण महाराष्ट्राच्या जनतेसमोर या इलेक्शनच्या निमित्ताने आलं. त्यामुळे तोही महाराष्ट्राच्या जनतेने नक्की विचार केला असावा असं मला वाटतं. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये अडीच अडीच वर्षाच्या काळाचा जर कार्यभार आपण पाहिला तर पहिले मुख्यमंत्री होते की जे अडीच वर्षाच्या काळामध्ये फक्त दोन वेळेला मंत्रालयामध्ये गेले आणि कारण काही असोत, पर त्यांच्या प्रकृतीचं कारण असेल किंवा काही असेल, परंतु तुम्ही जेव्हा एखादी सार्वजनिक जबाबदारी घेता, जनतेचा विश्वास जेव्हा तुम्ही दाखवता की जनतेला सांगता की मी तुमची जबाबदारी घेतोय, त्यावेळेला असं करून चालत नाही. आणि आपण पाहिलं की त्याच्यानंतरच्या अडीच वर्षाच्या काळात असा एक मुख्यमंत्री झाला, म्हणजे पहिल्या अडीच वर्षाच्या काळात कोरोना आला वगैरे अशी कारणं सांगितली जातात, पण कोरोना आला त्यावेळेला मुख्यमंत्री घरी बसले असले तरी विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राच्या गल्ली गल्लीमध्ये फिरून तिथल्या मदत कार्याची पाहणी करत होते.
जर जनतेला आठवत असेल तर त्या काळामध्ये किमान पाच हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवापरामुळे आगी लागल्या आणि त्या आगीमध्ये पहिल्यांदा कोण धावून गेलं असेल तिथलं कारण मीमांसा करायला, तिथे मदत द्यायला, तिथल्या जनतेला धीर द्यायला, तर ते देवेंद्रजी फडणवीस होते. त्या काळामध्ये ते महाराष्ट्रभर फिरले, स्वतःच्या प्रकृतीची त्यांनी अजिबात काळजी केली नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की देवेंद्रजींना दोनदा करोनाची बाधा झाली, पण ते देवेंद्रजींनी त्यांचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून सगळ्या जनतेसमोर आलं की ते सरकारी दवाखान्यात भरती झाले आणि आपल्यावरती उपचार करून त्यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली. आणि याच्या विरुद्ध आपण काय पाहिलं तर मगाशी मी सांगितलं तसं फक्त दोन वेळेला मंत्रालयात जाणारे मुख्यमंत्री मिळाले आणि त्यांचं फक्त फेसबुक लाईव्ह आपण पाहिलं. प्रत्यक्ष मुख्यमंत्री जोपर्यंत, म्हणजे ज्याला असं म्हणतात की जो तो सेनापती खरा जो प्रत्यक्ष बॉर्डरवर जाऊन लढतो तोच विजय मिळवू शकतो, तर आपला सेनापतीच अडीच वर्ष खराब होता. आणि त्यानंतरच्या काळात आपण काय पाहिलं तर आपल्या उद्धवजींनी आपलं म्हणणं ऐकून घेतलं नाही म्हणून नाराज झालेले शिवसेनेचे सगळे शिलेदार बाहेर पडले, ते भाजपच्या बरोबर येऊन मिळाले आणि त्यानंतर जे सरकार स्थापन झालं ते शिंदेसारख्या एका जमिनीवरच्या कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली झालं. शिंदेंचं वैशिष्ट्य काय आहे? एका गरीब शेतकऱ्याचा पोरगा ज्याला अकरावीच्या पुढे शिक्षण घेता आलं नाही असा हा कार्यकर्ता आहे. रिक्षावाले होते, त्यांना त्याचा अभिमान आहे, ते स्वतः रिक्षावाले होते. आणि शिंदेनी काय केलं तर शिंदेनी आपल्या, म्हणजे मी तर असं म्हणेन की शिंदेनीच नव्हे, देवेंद्रजींनी, शिंदेजींनी आणि अजित पवारजींनी सगळ्यांनी दिवस रात्र अहोरात्र काम केलं आणि पहिल्या अडीच वर्षामध्ये, ज्याला हे गमतीने स्थगिती सरकार म्हणतात, पहिल्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने या पूर्वीच्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या युती सरकारच्या सगळ्या कामांना फक्त स्थगिती देण्याचं काम केलं आणि नंतरच्या अडीच वर्षामध्ये या तिघांनी, या त्रिकुटांनी ज्या ज्या प्रकल्पाला स्थगिती दिली होती, मी उदाहरण देईन तुम्हाला समृद्धी महामार्गाचं. समृद्धी महामार्ग हा देवेंद्रजींचं स्वप्न होतं. मा मध्य महाराष्ट्रातल्या आठ मागासवर्गीय जिल्ह्यांना जोडणारा आणि तीनशे गावांना जोडणारा असा हा महामार्ग जर तयार झाला तर गरीब शेतकऱ्यांचं शेती उत्पादन असेल, त्यानंतर पर्यटन असेल, या सगळ्याला चालना मिळेल आणि या मध्य महाराष्ट्रातल्या मागासलेल्या जिल्ह्यांचा बॅकलॉग भरून निघेल असं त्यांचं स्वप्न होतं. त्यांनी जेव्हा हा समृद्धी महामार्गाचा प्रकल्प अंमलात आणायला सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी त्याला विरोध केला होता, परंतु अडीच वर्षामध्ये तो मार्ग कसा रेंगाळेल असा प्रयत्न झाला, पण अडीच वर्षामध्ये शिंदे आणि फडणवीस यांनी पुढे जाऊन तो महामार्ग पूर्ण केला. मोदीजींच्या हस्ते त्याचं उत्पाद उद्घाटन केलं आणि तो महामार्ग झाल्यानंतर त्याचं महत्त्व महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आलं. त्यामुळे या अडीच वर्षाच्या दोन कार्यकाळातला फरक हे पाचवं महत्त्वाचं कारण आहे असं मला वाटतं.
निश्चित सर, एकूणच ह्या दोन जे सुरुवातीचं सरकार आलं ज्यावेळी बहुमत नाकारलं गेलं आणि नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर का विकास कामाला स्थगिती दिली गेली आणि त्यानंतर जे परत शिंदे सरकार आलं, त्यानंतरच्या ज्या योजना राबवल्या गेल्या किंवा विकास कामाला पुन्हा एकदा गती देण्यात आली, हे सगळे कारणं असू शकतील का? तुम्हाला ॲडव्होकेट धर्मेंद्र सरांना विचारायचं.
हे खरं आहे की आत्ता विनायकजींनी सांगितलं की एका बाजूनी उद्धव ठाकरेंचे अडीच वर्ष आणि त्यानंतरचे अडीच वर्ष आपण जर बघितलं तर फरक स्पष्टपणे दिसतो. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, खुद्द बाळा उद्धव ठाकरे असतील, किंवा हे वाचाळवीर म्हणून महाराष्ट्राला प्रसिद्ध झालेत. खरं म्हणजे नेत्याची इमेज अशी होता कामा नये, परंतु त्यांनी ती का केली हे जनतेलाही कळलेलं नाही. जनतेने त्यांना गांभीर्याने घेण्याचंच सोडून दिलं होतं खरं म्हणजे. दुसऱ्या बाजूने त्यांच्यातलाच एक घटक पक्ष जो आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी, हिची देखील विश्वासार्हता संपलेली. कारण हे फक्त जातीय विद्वेष महाराष्ट्रात पसरवणं आणि त्याच्या माध्यमातून राजकारण करणं ही सुज्ञ जनता आहे. हा महाराष्ट्र आहे, हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, विचारवंतांचा महाराष्ट्र आहे, एका अर्थाने खूप प्रगत असा महाराष्ट्र आहे. त्याला ह्या गोष्टी पचत नाहीत. कदाचित तात्पुरते त्याचे फायदे त्यांना मिळाले असतील, परंतु लॉंग टर्मचा जर विचार करता हे त्यांना नुकसानीचं आहे, हे त्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना कळलेलं नाही. उलट ह्या अडीच वर्षामध्ये केवळ लाडकी बहीणसारखी योजना आली असं नाही आहे, तर शेतकऱ्यांसाठी साडेसात हा साडेसात हॉर्सपॉवरची ज्या मोटरी आहेत त्यांचं वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं. अशा खूप योजना आहेत. आपल्याला सांगायला मला आनंद होईल की महाराष्ट्रामध्ये अनेक समाजाचे महामंडळं ह्या सरकारने घोषित केलेत. खरं म्हणजे अनेक गोष्टी आरक्षणातनं सुटतात का, तर सगळ्या गोष्टी सुटू शकत नाही आरक्षणातनं. एखाद्या समाजाला जर उन्नत करायचं असेल तर त्याच्यासाठी स्वतंत्रपणे काहीतरी रचना करावी लागते. महाराष्ट्रामध्ये अठरा पगड समाज आहे, प्रत्येक समाजामध्ये गरीब आहे, प्रत्येक समाजामध्ये सुशिक्षित गौर बेरोजगार आहेत, प्रत्येक समाजामध्ये काही ना काही अडचणी आहेत, परंतु त्या थेट जातीशी न जोडता विकासाशी जोडण्याचं काम ह्या अडीच वर्षामध्ये या सरकारने केलं. त्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण जर आपल्याला द्यायचं झालं, सारथी सारखी संस्था माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुरू केली. आज मराठा समाजातले जवळपास शेकडो तरुण एम पी एस सीची परीक्षा सारथीच्या माध्यमातून पास झालेत, I A S officer झालेत, I P S officer झाले. हा खरा मार्ग त्यांनी दाखवला. अनेक योजना ठिकठिकाणी राबवल्या गेल्या, त्याचा देखील परिणाम ह्या निवडणुकीमध्ये आपण दिसतो. केवळ घोषणा करणं असं नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणी करतो आणि त्याच्यावर ह्या जनतेने विश्वास ठेवला आहे निवडणूक.
धर्मेंद्रजी, अगदी योग्य पद्धतीने तुम्ही सांगितलं. मी विनायकजींना एक प्रश्न विचारतो आहे. तुम्ही विजयाची पाच कारणं सांगितली, पण मला असं वाटतं की एकशे पस्तीस जागा भारतीय जनता पक्षाला बहुतेक तो आकडा फायनल होईल असं दिसतं आहे. त्याच्यात कदाचित एक दोन कमी जास्त अजून पण होऊ शकतो, कारण फायनल निकाल बऱ्याच ठिकाणची यायचे आहेत. तर हा निकाल मुळात इतका तुम्ही तुमचा एक कॉन्फिडन्स होता, सत्ता येईल, महायुतीची सत्ता येईल असा कॉन्फिडन्स होता, पण भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागांपर्यंत जाईल असं कधी वाटलं होतं?
निवडणुकीत नॉर्मली जो एक गदारोळ तयार होतो, आता काय झालंय की आपण वेगवेगळ्या जी प्लॅटफॉर्म्स असतात त्याच्यावरती निवडणुकीचा बॅ काय म्हणायचं फीडबॅक घेत असतो. तर त्याच्यामधलं एक प प्रसार माध्यम हा एक असतं, सामाजिक सोशल मीडिया हा एक माध्यम असतं, त्यानंतर ग्राउंड रिपोर्ट्स असतात, कार्यकर्त्यांचे रिपोर्ट्स असतात. अशा सगळ्या माध्यमातून जे रिपोर्ट आले होते त्याच्यामध्ये महायुतीला फेवरेबल वातावरण आहे आणि समोरच्यांचा नकारात्मक प्रचार जो आहे तो काही लोकांना पसंत पडत नाही आहे असं नक्की कळलं होतं. परंतु ह्या जागा ज्या आपण म्हणताय की एकशे पस्तीस येतील का असं मात्र महायुतीच्या बऱ्याच नेत्यांना वाटलेलं नव्हतं.
धर्मेंद्र, तुम्ही याच प्रश्नाचं उत्तर कसं द्याल?
खरं म्हणजे माझ्यासारखा प्रत्यक्ष तळागाळात काम करणारा कार्यकर्ता, मी अगदी बूथवर काम करतो. जरी महाराष्ट्र प्रदेशची जबाबदारी असली तरी बूथपर्यंत जातो, संवाद करतो लोकांशी, कार्यकर्त्यांशी. विजय होईल याचा आत्मविश्वास होताच, परंतु इतका मोठा होईल याची अपेक्षा अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर नाही, हे खरं आहे.
खरं तर खरं तर ही सुनामी आहे, सुनामी आहे ज्या पद्धतीचे आकडे येत आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अगदी चौदा पंधरावरती अडकलेली आहे. शिवसेने उद्धव ठाकरेंची शिवसेना वीसच्या आधी अलीकडेच अडकलेली आहे. तर तुम्हाला या दोन्ही पक्षांचं भविष्य काय वाटतं? कारण खरी शिवसेना कुठली आणि खरी राष्ट्रवादी कुठली याचं उत्तर या निवडणुकीतनं मिळालेलं आहे. तर या दोन पक्षांचं, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, याचं भवितव्य काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की शरद पवार नावाचा एक पॅटर्न आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा त्यांनी ज्या वेळेला आणीबाणीनंतर काँग्रेस पक्ष थोडासा डळमळला आणि काँग्रेसच्या आय आणि आर अशा दोन विभागण्या झाल्या, त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा त्या मोक्याचा फायदा घेऊन विधानसभेचं अधिवेशन चालू असताना चाळीस आमदारांना बरोबर घेऊन पुलोद स्थापन केलं आणि तिथून त्यांनी फाटाफुटीची बीजं महाराष्ट्रामध्ये रोवली. जरी ते आज म्हणत असले की देवेंद्रजींनी शिवसेना फोडली किंवा त्यांची राष्ट्रवादी फोडली, खरे त्यांचं बीज त्यांनी रोवलं. आता त्याच्यानंतरचा त्यांचा राजकारणाचा प्रवास जर आपण पाहिला तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना काँग्रेसने काढून टाकलं, पण दिल्लीत त्यांना काढून टाकलं आणि त्यांच्यावर, कारण त्यांनी सोनिया गांधींच्या परदेशी मूळ मूळ याच्याबद्दल ऑब्जेक्शन काढलं म्हणून त्यांना काँग्रेसने सहा वर्षासाठी निवडणुकीची पार्टीची बंदी घातली. परंतु तिकडे दिल्लीत बंदी घातलेली असताना एकोणीसशे नव्याण्णव साली ते महाराष्ट्रात आले आणि काँग्रेसशी त्यांनी पुन्हा गठबंधन केलं आणि पुन्हा राज्यामध्ये सत्ता मिळवली. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर शरद पवारांचा प्रवास हा सत्ता मिळवणं, सत्तेसाठीचं राजकारण असाच आहे. मधल्या काळामध्ये त्यांनी जे जे काही प्रयोग केले त्याच्यामध्ये आपल्या कॉम्पिटिशनला कोणी राजकारणामध्ये मोठं होऊ नये यासाठी त्यांनी सगळ्यांचे पाय छाटण्याचं काम केलं. अगदी नाव घेऊन मी पुण्या जिल्ह्यामधली उदाहरणं सांगू शकतो, म्हणजे थोपटे घराणं असेल, त्याच्यानंतर काकडे घराणं असेल. आणि दुर्दैवाचा भाग असा की त्यांच्या उतार वयामध्ये आपल्या मुलीसाठी, आपल्या मुलीला खासदार करण्याची त्यांची जी एक नॅचरल इच्छा होती त्यासाठी त्यांना या सगळ्या घराण्यांच्या घरामध्ये स्वतःच्या पायाने चालत जावं लागलं आणि ते करून त्या सुप्रिया सुळे निवडून आल्या. परंतु जनता हे त्यांचं जे फोडाफोडीचं राजकारण आहे, म्हणजे मगाशी आपल्या बोलण्यात उल्लेख झाला त्याप्रमाणे शरद पवार हे जातीविद्वेषाचं, मला वाटतं धर्मेंद्रजींच्या बोलण्यामध्ये उल्लेख झाला की जातीविद्वेषाचं राजकारण करतात. पुण्यातला एक प्रसंग सगळ्या पुणेकरांना आठवत असेल की एका समारंभामध्ये त्यांना टिळकांच्या टिळक जशी घालायची तशी पगडी घालण्यात आली, ती काढली त्यांनी आणि म्हणले ही पगडी ब्राह्मणांची आहे, मला फुल्यांची पगडी घाला. आणि आत्ताच्या त्यांच्या जाहिराती, म्हणजे हे जे त्यांचं वागणं आहे ते अजिबात बदललेलं नाही त्यांच्या आत्ताच्या याच्यात सुद्धा. आता जी जाहिरात दिली इलेक्शनला त्या जाहिरातीमध्ये काही कारण नसताना त्यांनी अनाजी पंतांचा उल्लेख केला. काय कारण होतं? अनाजी पंत हाच काही इतिहासामध्ये एकमेव व्यक्तिमत्व होतं का? कोणी घोरपडे नव्हते का? कोणी अजून कोणी हे नव्हते का? पण अशा प्रकारे जाती जातीमध्ये विद्वेष पसरून आपण त्याच्यामध्ये राजकारणाची पोळी भाजून घ्यायची हा जो त्यांचा प्रकार होता, मला असं वाटतं की महाराष्ट्राने या निमित्ताने अशा प्रकारच्या राजकारणाला दिलेलं हे उत्तर आहे. आणि ज्या म्हणजे शरद पवारांची जी खेळी होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची, त्याला त्यांनी कारण काय दिलं होतं की त्यावेळेला शिवसेना एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना स्थापन झाली आणि शिवसेनेचा मुंबईमध्ये उदय व्हायला लागला, म्हणून मी हे पुलोदचा प्रयोग करून त्यांना चेक करण्यासाठी म्हणून, म्हणजे बाळासाहेबांच्या विरुद्ध त्यांनी पुलोदचं सरकार आणलं किंवा मी सत्तेसाठी प्रयत्न केला असं सांगितलं, पण त्याच बाळासाहेबांच्या सुपुत्रांनी त्यानंतर त्याच शरद पवारांची कास धरली, ती सुद्धा कशासाठी धरली तर फक्त सत्तेसाठी धरली. त्यामुळे अशा प्रकारचं सत्तेच्यासाठी चाललेलं जे राजकारण आहे ते माझ्या मते महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत पडलेलं नाही आहे. आणि त्यांचे पक्ष राहतील किंवा जातील किंवा खरा शिवसेना कुठली किंवा खरी राष्ट्रवादी काँग्रेस कुठली हा निर्णय कदाचित कोर्टाच्या ह्याच्यात वेगळा लागेल, पण जनतेने मात्र निर्णय दिलाय की ती म्हणजे शिंदे जी आहेत त्यांची शिवसेना खरी आणि अजित पवार ज्यांनी कष्ट करून चाळीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रात रुजवली त्यांची राष्ट्रवादी खरी, असा जनतेने निर्णय दिलाय असं माझं मत आहे.
याला जोडूनच म्हणजे खांडरे साहेबांना प्रश्न विचारायच्या आधी एक शेवटचा प्रश्न मी तुम्हालाच विचारतो आहे. शरद पवारांची एकूण जी काही वाताहत झाली आहे तर पवारांचं राजकारण संपत चाललंय असं वाटतं?
माझ्या मते असं की मी नेहमी सांगतो, म्हणजे काही डिबेटमध्ये पण मी म्हटलं होतं की राजकारण, समाजकारण आणि सांस्कृतिक फील्ड याच्यामध्ये आपण केव्हा थांबलं पाहिजे हे माणसाला कळलं पाहिजे आणि तो जर योग्य वेळी थांबला नाही तर त्याचं हसं होतं. तर माझ्या मते असं आहे की अशा प्रकारचं त्यांनी लक्षात घेऊन आता थांबणं हे त्यांच्या दृष्टीने योग्य राहील. ते अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व आहे, त्यांनी बरीच चांगली कामं केली, आमचं त्याच्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल आदरच आहे, परंतु तो आदर टिकवून राहायचा असेल तर त्यांनी स्वतःहून थांबणं हेच योग्य राहील असं मला वाटतं.
सर, मुळात भाजपच्या या आपण महायुतीचं असेल किंवा भाजपचं असेल या यशाबद्दल आपण बोलतोय. एकूणच लोकसभेला जे काय बॅकफुटवर भाजपा गेली किंवा महायुती गेली, त्यानंतर विधानसभेला जो आपल्याला हे यश दिसतंय, या यशामध्ये संघाची भूमिका काय वाटते तुम्हाला?
भाजपच्या यशामध्ये संघाची भूमिका फार महत्त्वाची आहे. माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेला ज्या वेळेला सेटबॅक बसला महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये, हाच मोठा सेटबॅक होता. अदरवाईज आम्ही चांगल्या म्हणजे मध्य प्रदेशमधली कामगिरी चांगली आहे, बऱ्याच ठिकाणची कामगिरी चांगली आहे, परंतु हा जो सेटबॅक होता त्याचा भाजपने जेवढा विचार केला तेवढाच किंवा त्यापेक्षा किंबहुना जास्त संघाने विचार केला. आणि असं लक्षात आलं लोकसभेच्या सेटबॅकचं विश्लेषण केल्यानंतर की भाजप किंवा संघ विचार किंवा राष्ट्रवादी शक्तींच्या विरुद्ध एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये करण्यात आला. आणि ते नॅरेटिव्ह काय होतं तर चारशे सीट का पाहिजे, तर यांना घटना बदलायची आहे. त्यानंतर हे लोक जा जातीय जनगणना का करत नाही, तर यांना रिझर्वेशन संपवायचं आहे. अशा प्रकारची काहीतरी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आणि हे लक्षात आल्यानंतर माझ्या मते संघ परिवार आणि भाजप हे एकत्र येऊन त्यांनी त्याच्यावरती विचारमंथन केलं, त्या गोष्टींचा पूर्ण त्यांनी ॲनालिसिस केलं आणि त्याच्यात चुकतंय काय, बरोबर काय आणि ह्याच्यावरती काय करायला पाहिजे याचं त्यांनी एक चांगला रोडमॅप ठरवला. आणि माझ्या माहितीप्रमाणे गेले सहा महिने तो रोडमॅप म्हणजे इलेक्शन झाल्या झाल्या आणि तो सेटबॅक बसल्या बसल्या त्यांनी तो रोडमॅप ठरवला आणि तो सहा महिने चालवला गेला. जे ग्राउंड लेवलवरती संघाच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं त्याचा या यशामध्ये फार मोठा सहभाग आहे किंवा भाग आहे असं मला वाटतं.
मला मराठवाड्याबद्दल तुम्हाला विचारायचं आहे सर, खांडरे सरांना. मुळात मराठवाड्यामध्ये लोकसभेला खूप वेगळं चित्र दिसलं आणि जरांगे फॅक्टर खूप चांगल्या प्रकारे तिथे चाललं असं बोललं गेलं. विधानसभेला नेमकं काय झालं? कारण जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं होतं, जवळपास असंच चित्र होतं. ते एकेरी उल्लेखात बोलायचे, अपशब्दांनी ते देवेंद्रांना बोलायचे आणि सगळी पाडा किंवा मग विधानसभेला जी त्यांनी भूमिका की मी सांगत नाही पण ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला मतदान करायचं त्याला करा, हा कुठे नेमका सेटबॅक कुठे बसला त्यांच्या आंदोलनाला?
नाही, खरं म्हणजे मी मागाशीच सांगितलं की महाराष्ट्रातली जनता खूप सुज्ञ आहे. ही साधू संतांची भूमी आहे, विचारवंतांची भूमी आहे. ह्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी फार काळ करता येत नाही. आता ह्या इलेक्शनमध्ये तर जरांगे पाटील हा हसण्याचा विषय झाला होता. म्हणजे मराठवाड्यातले लोक जे त्यांच्याबरोबर उभे राहिले होते त्यांनीच त्यांच्यावर की हे कशा पद्धतीने चुकीला चुकीच्या दिशेने समाजाला घेऊन चाललेत याच्याविषयीच्या अनेक ठिकाणी त्यांनी जाहीरपणे वाच्यता केली, भाषणं केलीत. बघा, प्रत्येक समाजाच्या गरजा असतात, प्रत्येक समाजाला माहिती आहे की एकमेकामध्ये प्रत्येक समाजात गोरगरीब लोक आहेत, प्रत्येक समाजाच्या गरजा असतात, परंतु ती मांडण्याची एक पद्धत असते आणि ती मांडण्याची जी पद्धत आहे ती जर चुकली त्याच्यात संपूर्ण समाज बदनाम होतो. आणि नेमकं जरांगे पाटलांच्या त्या पद्धतीला एकेरीपणा नेत्यांचा उल्लेख करणं, त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर बोलणं, त्यांच्या व्यक्तिगत अगदी अक्षरशः न खालच्या थराला जाऊन टीका करणं, हे ज्या समाजासाठी ते लढत होते त्यांना सुद्धा ते आवडलेलं नाहीये. आणि म्हणून महा मराठवाड्यातल्या जनतेने सुद्धा ह्या निवडणुकीकडं विकासाच्या दृष्टीने बघितलं. आज मराठवाड्याला विकास पाहिजे, मराठवाड्याचे खरे प्रश्न हे विकासातनं सुटणार आहे आणि हे कोण सोडू शकतं तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालची जी महायुती आहे त्याच्याविषयी त्यांना विश्वास आहे की हे सोडू शकतात. आपण सगळ्यांना संधी देऊन बघितली तर भारतीय जनता पार्टीचं जे भरभक्कम नेतृत्व आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मराठवाड्यामध्ये पंकजाताई मुंडे असतील, तर हे जे नेते आहेत किंवा आमचे रावसाहेब दादा दानवे असतील, ह्या नेत्यांच्या खालीच आपल्या मराठवाड्याचा विकास होऊ शकतो हिची जाणीव तिथल्या नेत्यांना ह्या सहा महिन्यात पक्क्यापणे झाली आणि म्हणून त्यांनी भरभरून यश दिलं यावेळी.
सर, एक है तो सेफ है या नाऱ्याचा किती फायदा झाला असं तुम्हाला व्यक्तिशः वाटतं?
ना आहेच आहे ना, कुठली पण गोष्ट जर करायची असेल तर ती एकीने जर झाली तरच सुरक्षित समाज राहू शकतो आणि सुरक्षित समाजच देशाला प्रगतीकडे घेऊन जाऊ शकतो. मग खऱ्या अर्थाने देशाची जर प्रगती करायची असेल तर एक हे तो सेफ आहे हे प्रत्येक माणसाला पटलेलं आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेलं आहे ह्या निवडणुकीत. ह्याच्याकडे नकारात्मक पद्धतीने बघण्याचं कारण नाही, समाजाने ते स्वीकारलेलं आहे आणि पुढच्या काळात ते अधिक प्रभावी होईल तरच देशाची आणि महाराष्ट्राची प्रगती होणार आहे.
सर, एकूणच आत्ताचे जे कल आहेत परत एकदा आपण स्पष्ट करूयात. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झालं, त्यापैकी दोनशे बत्तीस जागा महायुतीला हे जवळपास आता संध्याकाळ म्हणजे पाच वाजलेत जवळपास. I think sir ही शेवटची किंवा एक शेवटच्या टप्प्यातली मतमोजणी ही सुरू असेल. मावियाची जागा कुठे हलताना दिसत नाही. आपण दुपारपासून बोलतोय, बावन्न जागेंवरच महाविकास आघाडी आहे.
ती कमी होत आली, साठ अठ्ठावन्न अशी कमी कमी होत आली आहे.
हा हो सर, बरोबर आहे. आणि इतरही इतरची ही जी संख्या सुरुवातीला सात होती ती आता चारवर येताना दिसतीये. भाजप आता जवळपास एकशे पस्तीस जागांवर आपल्याला स्थिर दिसतंय, म्हणजे अगदी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पार्टी भाजप होताना दिसतीये. शिंदे सेना छप्पन्न, अजित पवार एक्केचाळीस आणि काँग्रेस एकवीस, ठाकरे सतरा आणि शरद पवार चौदा, इतर मध्ये चार जे आहेत आणि वंचित आणि मनसेला काहीच नाही, असा सगळा हा कौल आहे. एकूणच आपण महायुतीच्या या विजयाची पाच कारणं तुम्ही दोघांनीही आम्हाला विश्लेषणात्मक समजून सांगितली. हा विजय होण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत ठरल्या, विकासाचा मुद्दा असेल, जातीचा नरेटिव्ह जो याला लोकसभेला झाला होता तो खोडून काढण्यात महायुती यशस्वी ठरली असेल, एकूणच हा सगळा जो कौल आहे जनतेचा हा आता महायुतीच्या बाजूने दिसतोय. सत्ता स्थापनेच्या बाजूने गोष्टी पुढे हालचाली होतीलच. सर, म्हणजे आंबेकर सर असतील किंवा खांडरे सर असतील, तुम्ही दोघांनीही वेळात वेळ काढून बखर लाईव्हला आलात आणि सगळं विश्लेषण केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सकाळी आठ पासनं बखर लाईव्हवर या महानिकालाचं महाकव्हरेज आणि महाविश्लेषण आम्ही करतोय. अनेक विश्लेषकांच्या दृष्टिकोनातून हा विजय कसा आहे आणि हा पराजय कसा आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. राजकीय विश्लेषक बोलतायत, पत्रकार बोलतायत, पक्षांचे प्रवक्ते येऊन त्यांच्या यशाचं किंवा अपयशाचं जे काय स्पष्टीकरण आहे ते द्यायचा प्रयत्न करतायत. बखर लाईव्हवर यापुढे देखील अशाच पद्धतीनं विश्लेषण होत राहणार आहे. सध्या जरी हे सगळे कल मी तुम्हाला मदा मगाशी सांगितले त्याप्रमाणे असतील तरी अंतिम रिझल्ट यायला थोडे अजून थोडे अवघे तास आहेत, त्यानंतर अजूनच चित्र जे आहे ते स्पष्ट होईलच आणि पुढच्या हालचालीलाही वेग येईल. मुंबईमध्ये सगळेच ॲक्शन मोडवर जातील आणि सत्ता स्थापनेकडे हे सगळं जे जो प्रवास आहे तो सुरू होईल. तुर्तास तरी दहा मिनिटाच्या ब्रेकसाठी आम्ही बखर लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. त्यानंतर आणखी विश्लेषकासह आम्ही पुन्हा एकदा येतोय.